हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. So good morning. आत्ता वाजलेले आहे सकाळचे सहा आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. सो पूजा वगैरे करायची आहे. सो त्यामुळे आज सकाळी सकाळीच हेअर वॉश केलेला आहे, कारण नंतर न म्हणजे कामं वगैरे आटपून त्यानंतर पुन्हा जर हेअर वॉश वगैरे करायचा म्हटलं भरपूर वेळ होऊन जातो आणि त्यामुळे मग पूजाही जरा लेटच होते. आणि त्यामुळे मग मी सकाळीच जे आहे आंघोळ, केस वगैरे वॉश करून सर्व माझं माझं आटोपलं आणि मी आंघोळ झाल्याबरोबर लगेचच जे आहे मॉइश्चरायझर वगैरे लावून घेते. थोडीफार गडबड असते कामांची, पण तरी या सर्व गोष्टीला ना सेल्फ केअरला जास्तीत जास्त तीन मिनिट लागतात. सो तेवढे मी स्वतःला देतेच, कारण आंघोळीवरनं आल्याबरोबर आपली स्किन जी आहे भयंकर कोरडी होते, कारण आपण साबण वगैरे लावतो, फेसवॉश यूज करतो, त्यामुळे पण ती बरीचशी कोरडी होते. शिवाय गरम पाणी, पाण्याच्या वाफेमुळे सुद्धा. सो त्यामुळे हे तीन मिनिट माझे मी घेते आणि मस्त असं स्किन मॉइश्चराईज करून घेते. सो चला आता कामाला लागते, कारण वेळ सकाळचा म्हणजे कधी निघून जातो ना कळत नाही. कितीही घाईगडबड असली ना तरीसुद्धा सकाळी सकाळी मस्त असं स्वच्छ आणि नीटनेटकं ऑर्गनाईज किचन दिसलं ना तर मन प्रसन्न होतं आणि कामही करण्याचा ना जरा उत्साह येतो. त्यामुळेच रात्री थोडे एफर्ट्स घेत असते आणि किचन बघा, काउंटरटॉप सर्व व्यवस्थित क्लीन आणि ऑर्गनाईज करून ठेवते. त्यामुळे ना म्हणजे सकाळची धावपळ जरा कमी होते. शिवाय जी भांडी मला स्वयंपाकाला वगैरे लागायची असतात ती पण स्वच्छ वगैरे केलेली असतात, जागेवर ठेवलेली असतात, त्यामुळे पटपट हाताशी येतात आणि स्वयंपाकही पटपट होतो. आणि आज बघा गुरुवार आहे आणि आमचा जो बाजार असतो तो शुक्रवारी असतो, म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे भाज्या ना थोड्या थोड्याच होत्या, भेंडीही थोडीच होती. सो म्हटलं जाऊ देत, फक्त आरोहीपुरती जी आहे भेंडी बनवते आणि वांगही एकच होतं, म्हणजे कोणतीही एक भाजी बनवून मला चालणार नव्हतं. सो त्यामुळे आरोहीसाठी इथे मी छान मस्त भेंडीची भाजी केली आणि आरोहीच्या पप्पांसाठी थोड्या वेळानंतर वांग्याची भाजी करावं लागेल मला. आणि सोबत सोबत माझ्या पोळ्या पण चालू होत्या. आणि ना म्हणजे स्वयंपाकासोबत जो काही काउंटर टॉपवर पसारा वगैरे असतो ना तोही मी तेव्हाच्या तेव्हा जे आहे आवरायचा प्रयत्न करते, म्हणजे नंतर जो आहे त्या गोष्टींसाठी मला कमी वेळ द्यावा लागतो.
आणि तसंही आज पूजा आहे म्हणजे उत्साह जरा जास्तच आहे, त्यामुळे की काय हात असे पटपट पटपट चालत आहेत आणि कामही झटपट होत आहेत. आणि भाजी पोळीच नाही तर मला आरोहीला नाश्त्यासाठी फोडणीच्या शेवड्याही बनवायच्या आहेत. आणि बघा सकाळी सकाळी म्हणजे केस धुवू का नाही खूप विचार केला बरं मी, तरी म्हटलं जाऊ देत, धुवून घेते कारण नंतर गडबड होईल, पण त्यामुळे मला भयंकर शिंका येत होत्या. आणि भाजी पोळी झाल्यानंतर छान फोडणीच्या शेवड्या केल्या. आणि आज आरोही जरा रुसली होती, त्यामुळे नाश्ता करायला नाही बोलत होती, कारण वेळ होऊन पण जातो पण तिचं मात्र हळूहळू हळूहळू चालू असतं, त्यामुळे तिचे पप्पा थोडे तिच्यावर ओरडले आज. मग काय तिचा रुसवा काढला, छान वेण्या वगैरे घालून दिल्यात. आणि ना म्हणजे रोजचंच असं आहे, आता आम्हाला अंदाज आलेला आहे बसचा, त्यामुळे आम्ही त्या हिशोबाने व्यवस्थित करतो. पण आरोहीचे पप्पा तरी पण म्हणजे उगाच खूप घाई करतात, त्यामुळे मग आरोहीला कधी कधी राग येतो आणि रुसून बसते ती. चला आता गार्डनमध्ये आलेली आहे म्हटल्यावर माझं मस्त असं कलरफुल गार्डन तुम्हाला दाखवल्याशिवाय कसं चालेल नाही का. सो ही बघा, ही आहे आमची हॅपी बी, मस्त हसत राहते एनी टाईम आणि अशी झुलत राहते. आणि ही एक छोटीशी चिवताई नुसती गिरक्या घेत राहते. आणि या स्पायडर प्लांट स्टँडचं कायच सांगू, इतकं सुंदर दिसतं ना ते. आणि त्यानंतर हे आहे क्रोटॉन, आणि क्रोटॉन प्लांटच्या ना खरंच मी प्रेमातच पडलेली आहे. बघा ना काय मस्त बुशी झालेलं आहे, शिवाय त्यावर जे येलो डॉट आहेत ना इतके ब्राईट आहेत आणि उन्हामुळे मस्त चमकतात आणि खूपच सुंदर दिसतं. त्यानंतर या मनी प्लांटमध्ये पण बघा काय मस्त कलर्स आहेत. आणि हा आहे ड्रेसिना, पिंक कलर आहे आणि इतका सुंदर दिसतो हाही. म्हणजे माझ्या गार्डनमधले फुलांची कमी भरून काढायचं काम हे सर्व प्लांट करतात. हे पेंडॅनस असू देत की कोलियस असू देत, नाहीतर हे ॲग्लोनिमा असू देत, म्हणजे या सर्व प्लांट्सनी ना खरंच माझ्या गार्डनमध्ये भरपूर कलर जे आहेत ॲड केलेले आहेत. आणि खरंच हे सर्वच प्लांट अगदी लो मेंटेनन्स आहेत, त्यामुळे तुम्हाला जर खरंच गार्डनिंगची आवड असेल आणि गार्डनिंग स्टार्ट करायची असेल ना तर इंडोर प्लांटपासनंच करा, कारण यांच्या रिक्वायरमेंट्स फार कमी असतात. फर्टिलायझर म्हणा किंवा इतरही गोष्टी, म्हणजे अगदी लो मेंटेनन्स केअरफ्री प्लांट्स आहेत हे इंडोर प्लांट्स असं म्हटलं तरी चालेल. सो चला आता आता किचनमध्ये आलेली आहे, एकच वांगं होतं, सो भाजलं छान आणि मस्त असं चमचमीत भरीत बनवलं. आणि चला आता पूजेच्या तयारीला लागते, कारण बराच वेळ झालेला आहे, आत्ता जवळपास दहा वाजलेत. आणि आज ना म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि त्या पूजेसाठी ना पाच फुलांच्या डहाळ्यांचा मान असतो. सो त्याच घ्यायला अश्विनी आणि मी खाली गेलो होतो. माझ्या गॅलरीमध्ये आहेत फुलांचे पण दोनच प्लांट्स आहेत, त्यामुळे पाच हव्या होत्या. सो खालून आम्ही असं घेऊन आलो, पण त्यावर भयंकर धूळ आहे. सो आधी त्यांना धुते पण इथे बघा म्हणजे सर्व अगदी हळूहळू चालू आहे, दाराची कुंडी वगैरे लावणं, कारण पिहू झोपलेला आहे. पिहूला ना रात्री थोडं खरखर होतं आणि थोडा ताप वाटत होता, सो त्याला आज शाळेची सुट्टी दिली. माझी तांब्या पितळेची भांडी तशी स्वच्छच होती, म्हणजे अगदी एकही डाग नव्हता त्यावर, पण पूजा आहे म्हटल्यावर त्या स्वच्छ ते सर्व स्वच्छ केल्याशिवाय ना मला काही चैन पडत नाही किंवा पूजाही मग अशी केल्यासारखी वाटत नाही. सो त्यामुळे सर्व भांडी जी आहेत मी घासायला घेतली. रात्री म्हणजे लक्षात आलं होतं माझं भांडी घासायचं वगैरे, पण म्हटलं जाऊ दे स्वच्छ आहे तशीच करू, पण सकाळी काही माझं मन मानलंच नाही. सो सर्व भांडी मी मस्त असं चकचकीत केली आणि लगेचच जे आहे पूजेची सर्व सामग्री अशी काढून ठेवली. आणि लगेच बघा घाईघाईतच मी अशी तयार झाली, कारण पिहू उठला की मग खूप जास्त गडबड करतो, मध्ये मध्ये करतो. सो म्हटलं तो झोपलेला आहेच तोवर आपली पूजा वगैरे आटोपली पाहिजे. आणि ही माझ्या आईची साडी आहे माझ्या लग्नातली. आता या साडीला जवळपास तेरा वर्ष होत आहेत बघा, आणि जशीच्या तशी आहे. आणि ब्लाऊजही फिटिंगला मला अगदी परफेक्ट बसलेला आहे. सो चला आता बराच वेळ झाला, आता पटपट पूजा करायला लागते. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार पडत आहेत, म्हणजे चार गुरुवारी जे आहे आपल्याला पूजा करायची आहे. सो पूजा करण्यापूर्वी बघा कालच कालच्या का परवाच्याच व्हिडिओमध्ये हे जे लोटस वॉल हँगिंग आहेत तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. सो ते भिंतीला मी चिपकवलेत. क्लिनिंग करताना म्हणजे पोछा वगैरे मी मारला होता, तरीसुद्धा आपण जेव्हा केव्हा पूजा करतो ना तर जिथे पूजा मांडायची असते तिथला तेवढा म टाईल्स तरी आपण पुसायलाच हवी. सो त्यामुळे मी पुन्हा एकदा पुसून घेतलं. नंतर छान स्वस्तिक काढलं, स्वस्तिकवर टेबल ठेवला, टेबलवर छान एक ऑरेंज कलरचा कापड ठेवला, वेल्वेटचा आहे, खूपच सुंदर ब्राईट कलर आहे त्याचा. आणि त्यानंतर कोणतीही पूजा असेल ना तर आपण आधी दिवा प्रज्वलित करायला पाहिजे आणि दिव्याची पूजा करायला पाहिजे. सो इथे मी तेच केलेलं आहे. आधी दोन समया आणि एक दिवा लावला, त्यांची पूजा केली. त्यानंतर प्रथम पूजेचा मान हा गणपती बाप्पांचा असतो, त्यामुळे सुपारीचा गणपती केला. बऱ्याच जणीनं म्हणजे सुपारीचा न करता पानांवर आपल्या गणपती बाप्पांची मूर्तीच ठेवतात, पण मी सुपारीचेच जे आहे गणपती बाप्पा स्थापन करत असते. त्यानंतर कलश जो आहे त्यामध्ये पाणी टाकलं आणि तो स्थापित केला. त्यानंतर त्याला च-, चारी बाजूंनी छान हळद कुंकू अक्षित वगैरे लावून घेतला. त्यानंतर कलशामध्ये पण हळदी कुंकू टाकून फूल सुपारी आणि नाणं टाकलं एक. त्यानंतर ज्या फुलझाडांच्या डहाळ्या आणल्या होत्या त्या ठेवल्यात. आणि छान कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलं बघा, एक ड्रेस आणला होता देवींसाठी, तो घातला. त्यानंतर एक दोन दागिने घातले. त्यानंतर नारळाला छान जो मुखवटा मी स्वतःच सजवला होता तो घातला. त्यानंतर छान एक सुगंधित वेणी आणली होती, ती अर्पण केली देवीला आणि चुनरी ओढवली. आणि इतकी सुंदर दिसत होती देवी, तुम्हाला कायच सांगू.
छान हळदी कुंकू लावून देवीची मनोभावे पूजा केली आणि त्यानंतर देवीला प्रसाद अर्पण करायचा असतो. सो दूध साखर चा प्रसाद जो आहे देवीला अर्पण केला. त्यानंतर देवीची ओटी भरली. त्यानंतर पाच प्रकारची फळं जी आहेत देवीला अर्पण करायची असतात. सो माझ्याकडे जितकी होती ना तितकी मी अर्पण केली. त्यानंतर देवीची व्रतकथेचं जे पुस्तक असतं त्याचीसुद्धा पूजा केली. आणि इथे ना म्हणजे जी मांडणी असते ना आपली गु गुरुवारची महालक्ष्मी पूजेची, ती माझी आता झालेली आहे. त्यानंतर छान राळ वगैरे जाळली आणि लगेचच जे आहे महालक्ष्मी व्रताची जी कथा आहे ती ऐकायची असते आपल्याला, सो ती वाचायला सुरुवात केली. आणि ही कथा ना म्हणजे खूप सुंदर आहे आणि वाचली नाही ना तरीसुद्धा अशी धडधड बोलता येते, कारण लहानपणापासून ह्या कथा ज्या आहे आपण ऐकत आलेलो असतो, आपल्या आई वगैरे करत असतात. आणि शिवाय तीन वर्ष झाले मीही हे महालक्ष्मी व्रत करते आहे दरवर्षी. सो त्यामुळे ही कथा तशी पाठच झाली. खूप छोटीशी कथा आहे. भद्रश्रवा आणि त्यांची पत्नी सुरतचंद्रिका या राजाराणीची कहाणी आहे यामध्ये, की कशी सुरतचंद्रिका वैश्याची पत्नी होती आणि तिने हे व्रत केलं म्हणून तिला पुढल्या जन्मात राजवैभव प्राप्त झाला. पण तिला महालक्ष्मी व्रताचा विसर पडला आणि तिला त्या राजवैभवात ती इतकी गुंतली का तिने देवीला देवीची पूजा करणं सोडून दिलं. सो देवीही तिच्यावर रुसली आणि निघून गेली आणि तिचं जे राजवैभव होतं ते सर्व निघून गेलं. पण पुन्हा एकदा तिच्या मुलीने तिला आठवण करून दिली, तिच्याकडनं व्रत करून घेतलं आणि पुन्हा जे आहे तिला मग पुन्हा लक्ष्मी मातेच्या कृपेने ते राजवैभव प्राप्त झालं. चला कथा संपली. त्यानंतर आरती वगैरे ओवाळून घेतली. अग म्हणजे अगदीच सोपी जी आहे पूजाविधी आणि मांडणी आहे या पूजेची, कोणीही अगदी इझिली करू शकतं. त्यानंतर कापूर वगैरे जे आहे देवांना दिला. त्यानंतर पूर्ण घरभर जे आहे मी अशी कापूर आणि धूपबत्ती जी आहे दाखवत असते. त्यामुळे काय होतं, आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल ती सर्व पळून जाते. आणि चला आता माझी पूजा मांडणी आणि माझी लक्ष्मी माता मी कशी सजवली ते तुम्हाला दाखवते. चार गुरुवार झाल्यानंतर आपल्याला ही पूजा उजवायची असते, म्हणजे चा पाच सुवासिनींना बोलवून त्यांची ओटी वगैरे भरायची असते. पण आज म्हणजे आजचा पहिलाच गुरुवार आहे तसा तर, पण अश्विनी आली, सो आपल्याकडे कोणतीही सौभाग्यवती आली तर मग तिला आपण तसं जाऊ द्यायचं नसतं. सो म्हणून मी तिची जी आहे इथे ओटी भरत आहे.
आणि तिला हळदी कुंकू लावलं तर मोक्षचंही लगेच चालू झालं की मलाही हळदी कुंकू लावा म्हणून. सो त्यालाही हळदी कुंकू लावलं तर इतका खुश झाला ना मोक्ष की म्हणजे अगदी गदागदा हसायला लागला. सो चला आता आता मला साडी वगैरे सर्व चेंज करायचं आहे, कारण बराच वेळ झाला. पण त्या अगोदर हा जो सेट तुम्हाला दिसतो आहे ना, हा मी मिशोवरनं बोलवलेला आहे आणि अगदीच रिजनेबल प्राईसमध्ये आहे. तुम्हाला जर म्हणजे आवडला वगैरे असेल ना तर तसं मला कमेंटमध्ये सांगा. मी याची जी लिंक आहे ना ती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि असं अगदीच जी आहे साधीशी मी तयार झाली होती, पण म्हटलं चला साडी चेंज करण्याआधी एक दोन सेल्फी वगैरे काढूयात. सो ते केल्यात आणि लगेचच जे आहे साडी चेंज करून स्वयंपाकाला लागली. आता देवीला नैवेद्य करायचा आहे, सो त्यासाठी मी पुऱ्या बनवणार आहे, आलूची भाजी. आणि या पूजेला ना आपलं तांदळाची जी खीर असते ना त्याचा खूप मान असतो, सो तीच जी आहे मी आज बनवणार आहे. आणि आलूची भाजी आणि पुरी म्हटलं म्हणजे मुलांना फारच आवडते, त्यामुळे मुलं बाहेर आहेत खेळायला गेलेली, म्हटलं तो तोवरच स्वयंपाक झाला पाहिजे रेडी, नाहीतर मुलांसमोर केला ना की लगेच पुरी वगैरे पिहू लगेच मागतो आणि उष्ट वगैरे होऊन जातो मग नैवेद्य. सो त्यासाठी तो नसताना मी लगेचच स्वयंपाकाला लागली आणि अर्ध्या तासात जे आहे माझं भाजी पोळी तरी रेडी झालं होतं. आणि पुऱ्या मी आधीच तळून घेतल्या, कारण फार कमी पुऱ्या करायच्या होत्या देवा देवांसाठी आणि फक्त मुलांसाठी मी जे आहे पुऱ्या बनवल्यात. बाकी आमच्या दोघांसाठी पोळ्याच बनवल्या होत्या, कारण म्हणजे फार ऑइली होऊन जातं आणि संध्याकाळचं तर मला ऑइली आवडत नाही. आणि तसंही दिवसभर चांगलाच उपवास झालेला असतो, कारण कारण या उपवासाला फक्त फळं चालतात, म्हणजे इतर साबुदाणा वगैरे काहीही घ्यायला चालत नाहीत. आणि दिवसभर छान असा उपवास करायचा आणि रात्री हे ऑइली ऑइली खायचं हे काही मला म्हणजे मनाला पटत नाही आणि पोटालाही ते पटलं नसतं, ॲसिडिटीही व्हायची भीती असतेच. सो त्यामुळे आमच्यासाठी पोळ्या केल्यात आणि मुलांसाठी छान पुऱ्या केल्यात. तेल जे आहे गॅस बंद केल्यानंतर त्याच तेलात पापड वगैरेही तळून घेतलेत. आणि पुऱ्या याचसाठी मी म्हणजे आधी केल्या की त्या कढईमध्ये जे आहे मग मला भाजी करता येईल आणि तेच तेल जे आहे ते लगेच यूज करता येईल म्हणून फार कमी तेल टाकलं होतं, तरीसुद्धा तेल जरा जास्तच वाटत होतं. सो तेल आधी काढून घेतलं आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये मस्त अशी आलूची भाजी केली. आलूची भाजी ना म्हणजे नॉर्मलच आपण जसं करतो ना तशीच मी करते. आणि बघा पुऱ्या तळल्या, पापड तळले तेव्हा मला म्हणजे चटका वगैरे अजिबात लागला नाही, पण जेव्हा ना गॅसच्या ओट्यावरचा तो पसारा आवरायला गेली तेव्हा मला तेलाचा चटका लागला. त्यामुळे भाजीमध्ये चम्मचही फिरवणं होत नव्हता माझ्याच्यानी. चला हे तर होतच राहते. बघा आलूची भाजी ना म्हणजे दोन आलूंची केली तर मी दीड आलू जो आहे छान काप काप करून टाकला आणि एक आलू ना मस्त कुस्करून टाकला. त्यामुळे काय होतं भाजी मस्त दाटसर येते आणि वरून त्यामध्ये खूप सारी कस्तुरी मेथी टाकली. आलूची भाजी असली आणि कस्तुरी मेथी नाही असं कधी होतच नाही, कारण मला भयंकर आवडते.
सो आता घेतलेली आहे खीर बनवायला. तांदळाची खीर म्हणजे अगदीच इझी पद्धतीने जी आहे मी बनवत असते. बघा तूप टाकलं आधी दोन तीन चम्मच, त्यामध्ये थोडंसं दूध टाकलं. मी जास्त नाही करणार आहे कारण दोन्ही मुलांना तांदळाची खीर आवडत नाही, सो त्यामुळे पण नैवेद्यासाठी बनवायचीच आहे आणि मला फार आवडते, सो म्हणून अगदी कमी बघा फक्त तीन चम्मच जे आहे त्यामध्ये मी साखर घालते आहे आणि दीड पावाच्या जवळपास जे आहे हे दूध आहे. आणि तांदूळही काय फक्त दोन चम्मच मी भिजायला टाकले होते, त्यामध्ये दोन विलायती टाकून छान मिक्सरमधनं फिरवून घेतलं आणि ते वाटण या दुधामध्ये टाकलं आणि पंधरा मिनटं फक्त मस्त शिजू दिली. बघा छान खीरही तयार झाली आणि माझा नैवेद्यही तयार झाला. छान नैवेद्य देवाला अर्पण केला. आणि इथे जी आहे माझी गुरुवारची पूजा आत्ता पूर्णपणे म्हणजे पूर्ण झाली असं म्हणता येईल. सो चला आता आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझी ही आजची मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा तुम्हाला आवडली असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि छान छान कमेंट करूनही मला सांगा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.